दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव येथे संस्थांतर्गत वार्षिक शालेय तपासणी हायर एज्युकेशन सोसायटी शिराळा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पथक प्रमुख माननीय श्री DG Deshpande sir, संस्था सदस्य व माजी मुख्याध्यापक वारणाप्रसाद बिळाशी यांच्या समवेत आलेल्या पथकातील विषय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी आलेल्या मान्यवरांचे मुख्याध्यापक श्री RP Patil sir तथा पर्यवेक्षक श्री ST Kumbhar sir, Shri MH Jadhav sir यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला.
सावधान! श्रीमान, सामने देख. जय हिंद श्रीमान.
जय हिंद.
समाज विकास विद्यालय परिपाठ के लिए तैयार है. परिपाठ शुरू करने की अनुमति चाहता हूँ श्रीमान.
अनुमति है.
जय हिंद श्रीमान.
जय हिंद. एक साथ राष्ट्रगीत सरकार.
संस्थांतर्गत वार्षिक शालेय तपासणीची सुरुवात विद्यालयाच्या परिपाठापासून करण्यात आली व यानंतर सकाळ सत्र व दुपार सत्रातील शालेय कामकाजाचे अवलोकन पथकामार्फत करण्यात आले. यावेळी विद्यालयातील विज्ञान कोपरा, गणित कोपरा व कारणीभूत कोपरा यांची निर्मिती करण्यात आलेल्या घटकांची पथकामार्फत पाहणीही करण्यात आली. विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्याचा आढावा डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून मान्यवरांना दाखविण्यात आला. सकाळ सत्रातील वार्षिक तपासणीनंतर पथकातील NCC प्रमुख माननीय श्री लवटे सर यांनी विद्यालयाच्या NCC कॅडेटचे निरीक्षण करून मॉक ड्रिलचे प्रात्यक्षिक पाहिले व यानंतर दुपारच्या सत्राच्या कार्यक्रमास सुरुवात झाली.
नववी अ चा विद्यार्थी सादर करीत आहे गणपती स्तुती गीत सूर निरागस हो.
निरागस हो. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
आज आपल्या समाज विकास विद्यालयात संस्थांतर्गत शालेय तपासणीसाठी आलेल्या पथकाचे प्रमुख, सर्व विषय तज्ज्ञ, सर्व मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. खूप अभिमान मला माणूस असण्याचा, आपण मनुष्य बुद्धिमान. खूप अभिमान मला माणूस असण्याचा, आपण मनुष्य बुद्धिमान. धरतीचं लाडकं अपत्य. श्वासाची किंमत आज जगाने प्रत्येकाने जाणली आहे. कोरोनाने माणसाला आज जमिनीवर स्थिर होण्यास भाग पाडला आहे आणि तेव्हाच गरज वाटू लागली पर्यावरण संरक्षणाची.
कुमारी सेजल, आरोही, स्वरा, वेदिका, आराध्या, गायत्री, शरयू, दुर्वा, आरोही आणि स्वरा. या गीताचे मार्गदर्शक श्री PS Mohite sir. चला तर मग देवी आईला साकडं घालूया. अग धाव धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दृष्ट बंधनातला. सविनय सादर होत आहे गोंधळ गीत.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. आणि अंबाबाई गोंधळाला गे, आणि अंबाबाई गोंधळाला गे, तुळजा भवानी गोंधळाला गे, आणि काळूबाई गोंधळाला गे.
आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय, है दिल में क्या क्या शुरू.
I am Arya Patil from 8th B.
Hi, I am Vedanti Patil from 8B. Hello, I am Shraddha Lavate from 8B.
Hi, I am Shreya Patil from 8B. Hello, I am Parthavi Kumbar from 8B. Today's our conversation on corruption.
Bharat दुनिया में पहचाना जाता है हॉकी के जादूगर ध्यानचंद जी से, जिन्होंने हॉकी में भारत को एक नई पहचान दी और ओलंपिक में गोल्ड मेडल दिया। भारत पहचाना गया क्रिकेट के माध्यम से, क्योंकि इसी क्रिकेट ने भारत को कपिल देव, सचिन तेंदुलकर, महेंद्र सिंह धोनी और विराट कोहली जैसे खिलाड़ी दिए। जब साहित्य का विषय आता है, तब नोबेल पारितोषिक जीतने वाले पहले भारतीय रविंद्रनाथ टैगोर, प्रेमचंद, सलमान रुश्दी, चेतन भगत के नाम आते हैं। ये मेरे देश
अज्ञानपणात पाप पुण्य ते, अज्ञानपणात पाप पुण्य ते काहीच नाही कळलं र, कळलं र, कळलं र. जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं र. जन्म केले पुंडलिकाचे लग्न, संसारी झाला तो मग्न. आई बापाच्या जीवनात बघा कसे हे आले विघ्न. दूर लोटीत आई बापाला, दूर लोटीत आई बापाला, तन मन त्यांचं जळलं र, जळलं र, जळलं र. त्या आई बापाला पुंडलिकानं छळलं र, जन्म देणाऱ्या आई बापाला पुंडलिकानं छळलं.
अशा रीतीने संस्थेचे सर्व पदाधिकारी, संस्था सदस्य, माजी मुख्याध्यापक, माजी पर्यवेक्षक, माजी क्लार्क, पथक प्रमुख, पथकातील सर्व विषयतज्ज्ञ, मार्गदर्शक मान्यवरांच्या उपस्थितीत संस्थांतर्गत शालेय तपासणी समाज विकास विद्यालय सागाव येथे संपन्न झाली. आजच्या दिवसाची सांगता विद्यालयाचे संगीत अलंकार शिक्षक श्री दळवी सर यांनी वंदे मातरम या राष्ट्रीय गीताने केली. संकलन प्रसिद्धी विभाग.